नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत कावळा या पक्षाविषयी फक्त 10 ओळींचा सुंदर निबंध. कावळा पहिली ओळ आहे. कावळा हा एक हुशार पक्षी आहे. याचप्रमाणे इतर ओळी. त्याचा रंग काळा असतो. त्याला दोन पाय असतात. त्याला दोन पंख असतात. कावळ्याला एक बळकट चोच असते. तो काव काव असा ओरडतो. तो शाकाहारी आणि मांसाहारी आहे. तो झाडावर घरट्यात राहतो.
तो समूहाने राहतो. आणि यानंतर शेवटची ओळ. कावळा वातावरण स्वच्छ ठेवतो. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.